मराठी आवाज जनसामान्यांचा सन दोन हजार एकोणीस वीस मधील इंदापूर तालुक्यातील अवकाळी कारपीट झालेल्या शेतकऱ्यांचे अनुदान मिळण्याबाबत गेल्या एक दोन महिन्यांपासून मी जिल्हाधिकारी पुणे यांना आणि खासदार सौ सुप्रियाताई सुळे यांना निवेदन दिलं होतं त्या अनुषंगानं गेल्या आठ दहा दिवसांपूर्वी बैठकही घेतली होती आणि सतत पाठपुरावा सुरू होता त्याबाबत जिल्हाधिकारी देखील उपस्थित होते तेव्हा हा प्रश्न सागरबाबा मिसाळ यांनी उपस्थित केला होता त्याबाबत संबंधित इंदापूर तालुक्याचे तहसीलदार बनसोडे यांना जिल्हाधिकारी पुणे आणि सुप्रियाताई सुळे यांनी सूचना केल्या होत्या तहसीलदार यांच्याशी चर्चा केल्यानंतर आज त्यांना आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार सामाजिक न्याय विभागाच्या वतीनं निवेदन दिले आणि महसूल विभागानं याची त्वरित दखल घेतली आहे पहा पुढे सागर उर्फ बाबा मिसाळ काय म्हणाले ते निवेदन दिलं आणि त्या निवेदनाचा विषय असा आहे सन दोन हजार एकोणीस वीस मधील इंदापूर तालुक्यातील अवकाळी झालेल्या शेतकऱ्याचे अनुदान मिळण्याबाबत गेल्या एक दोन महिन्यापासून मी कलेक्टर साहेबांना मान्य खासदार निवेदन दिलं होतं गेल्या आठ दहा दिवसापूर्वी त्यांनी एक आढावा बैठक घेतली होती त्यांच्या मार्गदर्शक कलेक्टर साहेब उपस्थित होतो हा मी प्रश्न उपस्थित केला होता त्याबाबत त्यांना भूमिका घेऊन संबंधित इंदापूर तालुक्याचे मान्य तहसीलदार जीवनजी बनसोडे साहेब यांना सूचना केल्या होत्या मी त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर आज त्यांना आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार सामाजिक न्याय विभागाच्या हे निवेदन दिलं आणि त्या निवेदनाची त्वरित त्यांनी दखल घेऊन मला संबंधित अधिकारी जायबाई म्हणून आहेत त्यांना बोलवून घेऊन त्यांनी एक आम्हाला आज निवेदन सादर केलं आणि ते निवेदन देऊन त्याच्यामध्ये दे त्यांनी असं सांगितलेलं आहे की जे सन दोन हजार एकोणीस मध्ये नैसर्गिक आपत्तीत बाधित झालेले जे शेतकरी होते त्यांना एक आठवड्याच्या आत आम्ही त्यांच्या केवायसी असेल आधार कार्ड असेल संबंधित त्या गावच्या सूचना करून त्यांचे कागदपत्र मागवून येत जे काय ये बाधित शेतकरी आहेत गेले पाच ते सहा वर्षापासून ते प्रतिक्षित होते त्यांना कसल्याही पद्धतीचं अनुदान मिळत नव्हतं पण ताईंनी याच्यामध्ये लक्ष घालून माननीय कलेक्टर साहेबांना सांगितले आणि तहसीलदार साहेबांनी आज सूचना दिल्या एक आठवड्याच्या आत हे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना अनुदान मिळण्यासाठी आज कारवाई करण्याचा त्यांनी आम्हाला शब्द दिला तशा पद्धतीचं इंदापूर तहसीलदार कचेरीचं पत्र आम्हाला त्यांनी लेखी स्वरूपामध्ये दिलेलं आहे एक आठवड्यामध्ये हे अनुदान शेतकऱ्यांना मिळणार आहे मी सर्व शेतकरी इंदापूर तालुक्यातील जे एकोणीस वीस मध्ये अनुदान प्राप्त झालेलं नाही त्या शेतकऱ्यांना आव्हान करतोय की आपण संबंधित तलाठी असेल सर्कल असेल किंवा इंदापूर तहसीलदार कचेरीमध्ये जायबाय म्हणून जे आपले अधिकार आहेत त्यांच्याकडे सर्व कागदपत्राची पूर्त तक्रार आपलं अनुदान आपल्याला मिळावं ही सदिच्छा आहे धन्यवाद नाही काँग्रेस पवार मी तुमच्याकडूनच ऐकतोय पण आदरणीय खासदार सौ सुप्रताई सुळे आदरणीय पवार साहेब आणि आदरणीय भाऊ मी भाऊंशी माझे गेल्या आठवड्यापूर्वी हो असेच प्रसार माध्यमातून लोकांची चर्चा होते तर भाऊंनी सांगितले की मी ठाम पक्षा बरोबर राहणार आहे आणि लोक त्यामुळे जास्त काय विश्वास न ठेवलेलाच बरं आहे थांबा आणि पहा वेट अँड वॉच सुप्रताई सुळे यांच्या मतदारसंघात बारामती लोकसभा मतदारसंघात भाजपने अतिशय जास्त लक्ष केंद्रित केले असेल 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 अनेक माझे आज काय शेवटी तुम्हाला माहित आहे ईडीच्या भीतीने तो त्यांच्या काही आड अडचणी असतील त्यामुळं ते जात असतील मी लहान तोंडे मोठा घास घेण्यामुळे सामान्य कार्यकर्ता आहे अधिकृत तो पत्रकार बंधूंना माझी विनंती आहे जर त्यांच्याकडून तुम्हाला काही माहिती असेल घ्यायची असेल तर आपण त्यांच्याशी संपर्क साधला तर फार बरं होईल जी मराठीसाठी बबनराव धायतोंडे इंदापूर